लातूर जिल्ह्यात दिवसेंदिवस पाणी टंचाईची तीव्रता ही अधिक गडद होत चालली आहे. जिल्ह्यातील जवळपास 25 गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतोय. जिल्ह्यातील जे 8 मध्यम प्रकल्प आहेत यापैकी 4 मध्यम प्रकल्प कोरडे ठाक पडले आहेत आणि इतर मध्यम प्रकल्पात देखील 2 ते 3% पाणीसाठा शिल्लक राहिला आहे आणि अनेक गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतो. मी सध्या लातूरच्या वडवळ या गावी आहे. पूर्ण गावाला या टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतोय. ग्रामपंचायतची जी नळ व्यवस्था होती, पाणी अभावी नळ व्यवस्था बंद आहे. नळाला पाणी येत नसल्याने गावाला पूर्णपणे टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतोय. आपल्यासोबत काही महिला आहेत, महिलांना विचारू. आजी, किती दिवसाला पाणी येतं टँकरनं गावात?
15 दिवसाला.
15 दिवसाला?
15 दिवसाला, 15 दिवसाला. हां, टँकरचं पाणी येत आहे. हां.
अच्छा, किती किती मिळते पाणी?
10 घागरी, 10 घागरी, 15 दिवसाला 10 घागरी. हां, हो. बोला.
एकूणच जर पाहिलं तर 15 दिवसाला 10 घागरी एवढं पाणी या लोकांना मिळत आहे गावातल्या. आपल्यासोबत इतरही काही नागरिक आहेत. मला सांगा, गावातली काय स्थिती आहे सध्या, पाणी टँकरद्वारे मिळते?
पाणी 15 दिवसाला एक वेळेस टँकरमध्ये येतं आणि तेही 10 घागरी मिळतं. ही आहे ग्रामपंचायतची सोय. ग्रामपंचायत पाण्याची व्यवस्था करू शकत नाही. 15,000 लोकसंख्या असताना फक्त टँकर एकच चालू आहे गावात.
एकूणच जर पाहिलं तर वडवळसह इतरही जिल्ह्यातील गावं आहेत ज्या गावांना आता टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याची वेळ सध्या प्रशासनावर आलेली आहे. Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.